नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दौंड तालुक्यातील वन विभागाच्या व गायरान जमिनीवर अनधिकृत अतिक्रमणाविरोधात कडेठाण येथील ग्रामस्थ एकत्र येऊन करणार आंदोलन. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण गेल्या एक दोन तीन दिवसापूर्वी समोर पूर्ण दौंड तालुक्यामध्ये जे काही गायरान जमीन आणि फॉरेस्ट जमिनीवरती जे अतिक्रमण होते त्याविषयी आपण एक न्यूज दिली होती. त्यानंतर संपूर्ण तालुक्यामध्येच या अशा प्रकरणावरती एक मोहीम चालू झालेली आहे. तर त्या संदर्भामध्ये आज कडेठाण या ठिकाणचे ग्रामस्थ आपल्याला एकत्र आलेले दिसत आहेत. आपण त्या ग्रामस्थांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आत्ता जे काही प्रकरण आपल्या गावामध्ये चाललेलं आहे त्या संदर्भात सर्व समस्त ग्रामस्थ एकत्र आलेत. या गावचे पोलीस पाटील सुहास दिवेकर आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी बोलूयात आणि जाणून घेऊयात नक्की हे प्रकरण आहे काय.
मी सुहास दिवेकर, कडेठाण ग्रामस्थ. कडेठाण गावाला जे गायरान जमीन आणि फॉरेस्टची जमीन, ही जमीन शासनाने ताब्यात घेऊन कडेठाण गावामध्ये जे भूमिहीन गोरगरीब लोक आहेत त्यांना ह्या जमिनीवरती घरकुलासारख्या योजना, त्यांना तिथं घरं बांधून स्वतःची उदरनिर्वाहाचं साधन होईल म्हणूनसाठी शासनाने गायरान व फॉरेस्टच्या गावालगतच्या जमीन, ज्या जमिनीवरती ज्या जमिनीचे उतारे आहेत, ही जमीन शासनाने गावाला मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार.
हे नक्की तुम्ही एवढं पत्र व्यवहार वगैरे केला आहे, हे कागद सगळे घेऊन उभे राहिलेला आहात, हा नक्की प्रकार काय आहे?
नमस्कार, मी विठ्ठल सुभाष दिवेकर, मुक्काम पोस्ट कडेठाणचा रहिवासी असून राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गटाचा ग्राहक सरचिटणीस. विषय गेल्या काही महिन्यांपासून दौंड तालुक्यामध्ये वन खात्याच्या जमिनीवरती जे अतिक्रमण झालेले आहे त्याविरोधात ग्राहक संरक्षण समितीच्या माध्यमातून एक जन आंदोलन उभारण्याचे आम्ही काम करत आहोत. हे काम करत असताना तालुक्यामध्ये वन विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांमार्फत आम्हाला नाहक त्रास दिला भ्रष्ट जात आहे. वन खात्याच्या जमिनीवर होत असलेल्या अतिक्रमणाबाबत आम्ही वन अधिकाऱ्यांना खूप वेळा पत्रव्यवहार केला, परंतु हे अधिकारी कुठल्याही प्रकारची दखल व कारवाई करत नाहीत. उलट आम्ही तिथे गेले असताना आमच्यावरतीच पोलीस कंप्लेंट करू अशी त्यांची उत्तरे आलेली आहेत.
ते बऱ्या बऱ्याच प्रमाणात धमक्या देत आहेत. जर कडेठाणमध्ये ते क्षेत्र आहे, शेजाऱ्यांनी धमक्या द्यायचं कारण आम्हाला काहीच नाही. जिथं सातबारा दिसतोय ते क्षेत्र आम्हाला मोकळं पाहिजे. प्रशासनाने मोकळं करून द्यावा किंवा शेजाऱ्यांनी मोकळं करून द्यावा, हीच आमची एक विनंती आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी. जर याची प्रशासनाने आठ दिवसात दखल नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषण कराय बसणार आहे.
आपण आज या ठिकाणी सगळेजण जमलेला आहात, नक्की काय विषय आहे आणि कशासाठी आपण इथं जमलेला आहात?
मी आशिष दिवेकर. वन खात्याशी जो विठ्ठल दिवेकर पाठपुरावा करत आहेत, ती जागा फक्त गावातील गोरगरीब कुटुंबांना ज्यांना घरकुलं मिळणार आहेत, ते जागेअभावी माघारी जात आहेत, त्या लोकांना ते घरकुल मिळावं आणि ती जागा त्याच लोकांसाठी मिळावी एवढीच विनंती करतो.
नमस्कार, मी राहुल हरिदास कोंडे, ग्राहक संरक्षण समिती पुणे जिल्हा उपाध्यक्ष. गेले काही दिवसापासून म्हणजे गेले काही आठ दिवसापासून कडेठाण फॉरेस्ट अतिक्रमण या विषयावर वनरक्षक काळेसाहेब यांच्याकडे दौंड या ठिकाणी चर्चा करण्यात गेलो होतो. तर त्या ठिकाणी त्या संदर्भात फॉरेस्टविषयी काही तक्रारी त्यांच्याकडे दिल्या होत्या, त्यावरती त्यांनी योग्य कारवाई करू असे आश्वासनही दिले, परंतु आतापर्यंत काही कारवाई तर सोडा, त्या ठिकाणी व्हिजिटही त्या ठिकाणी झालेली नाही आहे. दौंड या ठिकाणी वनपरिक्षेत्र ऑफिसला गेलो असता टोलाबाजीची उत्तरे नेहमीप्रमाणे मिळत आहेत आणि नेहमीप्रमाणेच तुमचे अर्ज वरवंड या ठिकाणी पाठवले आहेत, त्या ठिकाणी वीर मॅडम आहेत त्यांना भेटा अशी उत्तरं भेटत आहे. वरवंड या ठिकाणी वीर मॅडमला भेटण्यासाठी गेले असता माहिती विचारल्या विचारल्यानंतर त्यांनी उडाउडीची उत्तरं किंवा मी त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे नाही आहेत, ते वर्दीवर नसतात, त्यामुळे आपण सी सी टी व्ही नसल्यामुळे कॅमेरा चालू केला होता मोबाईलचा, तर त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला पोलीस कंप्लेंट करू असं त्यांनी उत्तरे दिली.
आपल्याबरोबर आहेत भाऊसाहेब फडके. हे खूप दिवसापासून या सर्व चळवळीमध्ये सक्रिय काम करतात. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया ते कशा प्रकारे हे संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये हे जे प्रकार चालू आहेत या प्रकाराविषयी आवाज उठवतायत किंवा कसं कार्य करतायत.
नमस्कार, मी भाऊसाहेब फडके, पुणे जिल्हा ग्राहक संरक्षण समिती संघटक. ऑफिसला सी सी टी व्ही कॅमेरा नसल्यामुळे आम्ही मोबाईल व्हिडिओ शूटिंग चालू केली. याच मुख्य याचं मुख्य कारण म्हणजे ते ऑफिसर एक लेडीज आहेत आणि शासकीय ड्युटीवरती असताना त्यांच्या अंगावर कुठला युनिफॉर्म नव्हता, म्हणून मोबाईल शूटिंग चालू पाहता त्यांनी आम्हाला धमकीही दिली की तुमच्यावर पोलीस केस करते, फॉरेस्टची माहिती विचारणारे तुम्ही कोण, माझ्या परवानगीशिवाय कसा काढला. त्यानंतर गार्ड बोलून आम्हाला त्या ठिकाणाहून हाकलले गेले. मग खरंच या गोष्टीचे विचार केला तर हे नक्की चाललंय तरी काय? खरं म्हटलं तर प्रत्येक गावात, तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात जंगलतोड, फॉरेस्ट जमीन खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण या ठिकाणी होत आहे आणि इथून पुढच्या काळात याचा निसर्गावर, त्याचा पर्यावरणावर याचा दुष्परिणाम होणे साहजिकच आहे. मग एवढं होऊन सुद्धा प्रशासनात जाग का येत नाही? इथे आज या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे निसर्गाला आणि पर्यावरणाला मोठा धोका आहे. आजकाल कुठल्याही नागरिक कुठलीही तक्रार केली असता त्यांचे अर्ज कचरा पेटीत टाकले जातात, कारण पैशाच्या जोरावर अशी आज एक मोहीम चालू आहे की मिलबाटके खाऊ, अशा प्रकारचे धोरण या ठिकाणी चालू आहे. खरं तर मला वाटतंय की या सर्व गोष्टींना फक्त तालुका पातळीवर अधिकारीच नाही तर सर्व प्रशासन जबाबदार आहे. खरं म्हटलं तर कडेठाण नाही तर बोरीपारधीमधील बोरमलनाथ मंदिर परिसरात सुद्धा चाळीस हेक्टर जमीन गट नंबर दोन दोनशे तेहतीस एक, दोनशे तेहतीस सहा, दोनशे तेहतीस सात असून वन विभागाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मोठे अतिक्रमण करण्यात आले आहे. मग या सर्व गोष्टी पाहता शासन झोपले आहे का, असाही नागरिकांच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. जर इथून पुढे अशा गोष्टीचे चालूच राहिल्या तर पर्यावरणाला खूप मोठी हानी होणार आहे. हेही शासनाने गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी नितीन फासगे. सन एकोणीसशे अडुसष्ट साली गायरान जमिनीचं वाटप या ठिकाणी झालेलं होतं आणि गायरान जमिनीच्या शेजारी फॉरेस्ट जमीन आहे. गायरान जमीन ही मातंग समाजातील लोकांना कसून खाण्यासाठी दिलेली होती, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून काढून घेऊन ती जमीन वीर धरणग्रस्तांना वाटली आणि त्याच्यानंतर अतिक्रमणकर्त्यांनी त्यांच्यामार्फत ही जमीन कसण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सदर गायरान जमीन ही गावातील विकास कामांसाठी तसेच भूमिहीन लोकांसाठी वापरण्यात यावी अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
ग्राहक संरक्षण समितीचे तालुकाध्यक्ष आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत आवर्जून. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा जो काय प्रकार चालू आहे त्याच्यावरती संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये ते कशा प्रकारे कार्य करत आहेत.
नमस्कार, मी संभाजी फडके. आज या ठिका कडेठाण या ठिकाणी गायरान आणि वनक्षेत्राच्या जमिनीवरचं अतिक्रमण करण्यासाठी उपस्थित सर्व येथील कडेठाण गावातील ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढण्यासाठी यापूर्वी आम्ही शासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे, इथून पुढेही करतो. कडेठाण असेल तालुक्यामध्ये, त्याचप्रमाणे या ज्या बोरीपारधी येथील बोरमलनाथ मंदिर परिसरामध्ये वन विभागाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. कडेठाण येथेही मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. बोरमलनाथ येथील बोरीपारधी ग्रामपंचायत सदस्यांनी यापूर्वी बल वनबल प्रमुख नागपूर असेल, मुख्य वनक्षेत्रपाल पुणे असेल, त्याचप्रमाणे वनक्षेत्रपाल अधिकारी दौंड यांच्याशी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. तरी देखील आज तागायत या अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. याच्यामुळं अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळं हे जे अतिक्रमण होते त्या अतिक्रमणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. शासनाला मी विनंती करतो या निमित्ताने वेळीच शासनाने याकडे लक्ष घालावं आणि या क्षेत्रावरील क्षेत्रावरील अतिक्रमण दूर कर दूर करून करावं अशी एक सामान्य नागरिक या नात्याने मी शासनाला विनंती करतो.
मी प्रेमनाथ दिवेकर, संचालक दौंड तालुका खरेदी विक्री संघ. आमच्या कडेठाण गावाला पूर्वीपासूनच गायरान किंवा जर शासकीय काही इमारती आल्या तर जागेची फार अडचण आहे. मी ग्रामस्थांच्या वतीनं हे जे राहिलेली फॉरेस्टची जमीन आहे, जी काही शेतकऱ्यांना दिली असेल आणि दिल्यानंतर जी काही शिल्लक राहिली असेल किंवा गायरान क्षेत्र असेल, ते आमच्या गावातील काही जे भूमिहीन लोक असतील की ज्यांना उद्या घराची सुद्धा अडचण आहे, त्या लोकांसाठी मी ग्रामस्थांच्या वतीने शासनाकडे अशी मागणी करतो की त्या लोकांसाठी ही गायरान जमीन किंवा फॉरेस्टची जमीन ती देण्यात यावी.
नमस्कार. ही फॉरेस्टाची जागा आहे आणि हे वन्य प्राण्यांसाठी आहे. आणि ह्या जागेत आम्ही प्रयत्न करतो की गावासाठी ही व्हावी. जनावरांचं जर जर गाय मेली तर ती कुठं टाकायची आणून, आणि लोक प्रयत्न करते तर लोक आमच्या घरी येऊन दमदाटी करतात की असं ही दमदाटी करतात किंवा काय. ही फॉरेस्टाची जागा आहे आणि जर ही जर आठ दिवसात मिळाली नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहे. हे वन अधिकाऱ्यांनी ह्याची नोंद घ्या.
महिलांनीही उपोषणाला बसण्याचा इ- इशारा हा शासनाला दिलेला आहे. आता यावर शासन कशा प्रकारे पाहतंय या गोष्टीकडं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजून येणारच आहे.
नमस्कार, मी कडेठाण विकास सोसायटी संचालक दादा इंगळे. आज या ठिकाणी आमच्या कडेठाण गावचे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे विठ्ठल सुभाष दिवेकर हे गावासाठी वन विभागाची जी जमीन आहे ही जमीन गावातील भूमिहीन लोकांना मिळावी यासाठी लढा देत आहे. त्यांना मी आमच्या सोसायटीच्या सर्व संचालक मंडळ, सभासद, बंधू भगिनीच्या वतीने जाहीर असा पाठिंबा व्यक्त करतो आणि या ठिकाणी राष्ट्रवादी ग्राहकचे सर्वजण या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचंही गावच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
उद्धटपणाने अशा प्रकारे अधिकारी सामान्य नागरिकांशी वागतायत हेच आपल्याला यावरून सगळं दिसून येत आहे. आज ज्या प्रकारे कडेठाण गावामध्ये हा जो उठाव झालेला दिसतोय आपल्याला, या ग्रामस्थांनी येणाऱ्या काळामध्ये जर या प्रकरणावरती कारवाई जर नाही झाली तर आमरण उपोषणाचा इशाराही दिलेला आहे. आता पुढील काळामध्ये याच्यावर शासन कशा प्रकारे निर्णय घेत आहे हे पाहणं योग्य ठरेल. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.